वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पति पञ्चतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, publishers Shri Vimal publishers private limited. प्रकरण अडतीसावे, भाग दुसरा, पूर्णवाद प्रवेश, पान क्रमांक एकशे अडोतीस. आपल्याकडे तत्वज्ञानशास्त्राची कालानुक्रमाने स्थिर अशी मांडणी अद्याप झालेली नाही. आधी कोणता सिद्धांत, नंतर कोणता सिद्धांत निघाला याबद्दल ऐतिहासिक आणि तर्कदृष्टीने जेवढा विचार व्हावयास पाहिजे तेवढा झालेला नाही. तत्वज्ञानशास्त्राची सहा नास्तिक दर्शने आणि सहा आस्तिक दर्शने प्रसिद्ध आहेत. यातून आस्तिकवाद आधीचा की नास्तिकवाद आधीचा याबद्दल फारसा विचारही कोणी करीत नाही. नास्तिक दर्शने सहा असून सामान्यांना त्यातून फक्त चार्वाक दर्शन काय ते परिचयाचे आहे. नास्तिकवादापूर्वीच खंडित झालेला आहे. नास्तिकवादाने सर्व समस्यांचा उलगडा होईना, त्यात तर्कदोष आहेत हे आढळून आल्यावरच अस्तिपक्ष निघाला आणि त्यातही प्रगती होतोच सहा वाद प्रसृत झाले. या सर्वात आधीचा कोणता आणि नंतरचा कोणता याची तर्कता आणि कालाप्रमाणे मांडणी होऊन त्याचा कालानुक्रमाप्रमाणे क्रोनॉलॉ क्रोनॉलॉजिकल ऑर्डर अभ्यास होणे अत्यावश्यक आहे. मानवी विचाराची प्रगती कसकशी होत गेली याचे यथार्थ ज्ञान त्यामुळे होऊ शकते आणि तेच तेच वाद परत करावे लागत नाहीत. सामान्यतः आपण असे म्हण समजतो की गौडपादाचार्यांचे आहे आद्य शंकराचार्यांचे गुरु आहेत. तर्कता पाहिले तर गौडपादाचार्यांनी आपल्या अजातवाद प्रस्थापनात शंकराचार्यांच्या मायावादाचे खंडन केले आहे. तेव्हा असा प्रश्न पडतो की गुरुने शिष्याच्या सिद्धांताचे खंडन केले आहे की काय? शिवा गुरु आधी झाला की शिष्य आधी झाला? मायावाद हा पूर्वपक्ष मांडून अजातवाद हा उत्तर पक्ष त्यांनी मांडला. मायावादाप्रमाणे ज्ञान व अज्ञान हे दोन भावपदार्थ आहेत. पैकी ज्ञानाच्या साह्याने अज्ञानाचा निरास झाल्यावर मोक्षप्राप्ती होते. तर अजातवाद यांचे म्हणणे असे आहे की अज्ञान नावाचा स्वतंत्र पदार्थ नसून ज्ञानाचा अभाव म्हणजे अज्ञान. जे काय आहे ते सर्व ज्ञानच आहे. अर्थात मायावादानंतर आलेली ही विचारसरणी पुढची तयारी आहे आणि यात मायावादाचे मंडन नसून खंडन आहे. कालानुक्रमाप्रमाणे मांडणी करून अभ्यास करण्याची पद्धत आपल्याकडे नसल्याने बरेच प्रश्न उत्पन्न होतात.
जसे श्री तुकाराम महाराजांची एक उक्ती अशी आहे की ते म्हणतात, सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. आणि तेच पुन्हा एका ठिकाणी असे म्हणतात की अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. आता असा प्रश्न उत्पन्न होतो की यातील त्यांची पहिली प्रचिती कोणती? सर्वत्र दुःख आहे असे त्यांना जीवन जगल्यानंतर शेवटी दिसले का आरंभी सर्वत्र दुःख दिसून संबंध जीवन जगल्यावर सर्वत्र आनंदी आनंद त्यांच्या अनुभवास आला? तसेच श्री रामदास स्वामींच्या दासबोधात त्यांनी निर्गुण ब्रह्माचे विवरण केले आहे आणि शेवटी रघुनाथ कृपेने सर्व साधले अथवा चाललेले आहे असा निर्वाळा ते देतात. ह्या दोन्ही गोष्टी एकाच ग्रंथात वाचून वाचकाचा घोटाळा होतो की रामदासांना देवाचे स्वरूप निर स्वरूप निर्गुण सांगावायचे होते का सगुण. तत्वज्ञानास विस्तृत अशा जलाशयाची उपमा देतास. ज्यास तहान लागली असेल त्याने त्यातून हवे तेवढे पाणी प्यावे आणि आपली तहान भागवावी. ज्ञानाच्या क्षेत्राचे असेच आहे. ते अतिशय विस्तृत असल्याने ज्याच्या पल्ल्याड जेवढे आले तेवढ्यातच त्याने समाधान मानावे. शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षण देताना देखील आपण हेच तत्व अंगीकारतो. बेरीज आल्याशिवाय त्यास गुणाकार शिकता येणार नाही आणि वजाबाकी शिकल्याशिवाय भागाकार येत नाही. तसेच तत्वज्ञान शिकत असताना आधी कोणते आणि मागाहून कोणते आले याची क्रमवार माहिती असल्याशिवाय विचारात कसकशी प्रगती होत झाली प्रगती झाली हे समजणार नाही. आजचे तत्वज्ञान जर समजून घ्यावयाचे असेल तर पूर्वीच्या आचार्यांनी मांडलेले सर्व सिद्धांत क्रमवार अभ्यासून आपणास पुढे जावे लागेल आणि तसे केले तरच आजच्या सिद्धांतवाद्यास काय सांगावयाचे आहे हे कळेल. म्हणून बुद्धाचा शून्यवाद काय आहे माहीत झाल्यावरच, आचार्यांचा मायाद मायावाद कळल्यावरच नंतरच्या आचार्यांनी त्यांचे खंडन कसे केले ते समजू शकेल. तत्वज्ञानाचा मानवी जीवनावर फार मोठा परिणाम ताबडतोब होतो असे म्हणावे तर आपण हे म्हणत असता विचार करतो की नाही असा प्रश्न पडतो. आचार्यांच्या तत्वज्ञानामुळे किंवा संसार असार आहे असा उपदेश केल्यामुळे जर आज आपण पाहतो त्याप्रमाणे जीवनाविषयीची उदासीनता निर्माण झाली असेल तर त्यापूर्वी सहस्त्रावधी वर्षे कृष्णाने गीता सांगून कर्मयोगाचे प्रतिपादन केले या म्हणण्यात कितीसे तथ्य आहे. कारण कृष्णाच्या शिकवणुकीने समाजावर जो परिणाम झालेला आढळत नाही तो परिणाम आचार्यांच्या तत्वज्ञानाने मात्र निर्माण झाला आहे असे आपण म्हणतो. हे कितपत बुद्धिवादास धरून आहे. आमच्या तत्वज्ञानाचा आम्हास फार अभिमान आहे. Where Western philosophy ends, Eastern philosophy begins, म्हणजे पाश्चात्य तत्वज्ञान संपते तेथे पौर्वात्य तत्वज्ञानाचा आरंभ आहे असे आम्ही मोठ्या अभिमानाने म्हणतो. हे पूर्वी आम्ही म्हणत होतो तेव्हा कदाचित खरे असेल व त्यात तथ्यही असेल, परंतु आज नानाविध शास्त्रांची जी प्रगती झाली आहे त्याचा विचार न करता आमचे जुनेच तत्वज्ञान आज तागत सर्वांच्या पुढे आणि सर्वश्रेष्ठ आहे असे म्हणण्यात फारसे तथ्य दिसत नाही.
चित्तचतुष्टयाची शुद्धी झाल्याशिवाय मनुष्य परमार्थाला लायक होत नाही असे आमचे शास्त्र सांगते. आणि चित्तचतुष्टय कशाने होईल याचा मात्र विचार करीत नाही, हे आश्चर्य आहे. आजकाल जे गुरुबाजी करणारे गुरु या बाबतीत काहीच सांगत नाही. मानसशास्त्र एक स्वतंत्र शास्त्र निर्माण झाले असून त्यात मनुष्याने खूप प्रगती केली आहे. त्याची दिक्कत न बाळगता आपण चित्तचतुष्टयाचे जे पूर्वीचे तंत्र आणि वेळ घेऊन बसलो तर ते काय आपल्या प्रगतीचे लक्षण समजावे. पूर्वीच्या काळी जेव्हा सुबत्ता होती, प्रत्येकास थोड्या कष्टाने पोटभर खावयास प्यावयास मिळू शकत असे. अशा वेळी एकाने दुसऱ्याबद्दल तो अधिक संपन्न आहे म्हणून त्याचा मत्सर करणे अनितिकारक समजले जात होते, वाईट होते. परंतु आता काळ बदलला असून एक पोटभर खातो इतकेच नव्हे तर फारसे कष्ट न करता उधळपट्टीही करू शकतो आणि दुसरा मात्र काबाड कष्ट करून पोटभर खाऊही शकत नाही. अशी परिस्थिती डोळ्या देखत असता दुसऱ्याचा मत्सर करू नये हा उपदेश कितपत त्यास रुचेल व त्याच्या पचनी पडेल. मग प्राप्त परिस्थितीत त्याने मत्सर करणे अपरिहार्य होते. अशा वेळी त्याच्या चित्तचतुष्टयाची शुद्धी आपण कशी घडून आणणार? जुन्या शास्त्रकारांसमोर हा प्रश्न नसल्याने त्यांनी त्यावर विचार केला नाही. पण आज आपल्यासमोर हा आणि असले अनेक प्रश्न प्रत्यय येत असता त्यावर विचार करून त्याची उत्तरे शोधणे अगत्याचे आहे. आमचे जुने शास्त्रच परिपूर्ण.